नमस्कार, the solution Guruji या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. मागच्या व्हिडिओला आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उल्हास नव भारत साक्षरता अभियान अंतर्गत उल्हास ॲपवरती कशाप्रकारे काम करायचं आणि कशाप्रकारे आपल्या विद्यालयाची नोंदणी करायची याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. सदर योजना शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्य पुणे उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रम अशा प्रकारे आपल्यासमोर दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षांतर्गत येऊ घातलेली आहेत. साक्षरतेकडून समृद्धीकडे याचा हा सुंदर असा सिम्बॉल, लोगो, खास करून एक घोषवाक्य आहेत. तर आपल्याला कशाप्रकारे काम करायचं आहे ते म्हणजे सूचनावाईज विचार केला तर जिल्हा स्तरावरती शिक्षणाधिकारी योजना याचे प्रमुख असतील, तालुका स्तरावरती गट शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभागाच्या अंतर्गत प्रशासनाअंतर्गत मनपा, नपा, विस्ताराधिकारी पंचायत समिती हे तालुका स्तरावरती काम करतील. केंद्र स्तरावरती केंद्रप्रमुख व इतर त्यांचे सहकारी अधिकारी, तसेच चौथा जो गट असेल त्यामध्ये शाळा स्तरावर मुख्याध्यापक यांनी उल्हास पोर्टलवरती आपले लॉग इन कसे करायचे याबद्दल आपण माहिती देणार आहोत. तर प्रथमतः आपल्या सर्वांना एक टीप आणि खास करून याची नोंद घ्यायची ती म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी उल्हास पोर्टलवरती लॉग इन करण्याच्या पद्धतीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्या बदलानुसार लॉग इन करण्यासाठी काही अडचणी येऊ नयेत म्हणून आवश्यक ती माहिती तुम्हाला देण्यात येत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. प्रथमतः आपल्याला सर्वांना Ulhas N I L P पोर्टलवरती जायचं आहे. म्हणजे आपल्या कोणत्याही पण गुगल इन्फ्रेंडवरती किंवा तुमच्या गुगल इन्फ्रेंडवरती किंवा खास करून सर्च इंजिनवरती गेल्यानंतर तुम्ही जे सर्च इंजिन वापरत आहात त्यावरती H T T P S double slash N I L P dot education dot government dot in slash portal slash hash dot log in यावरती तुम्हाला दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे तुमच्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. म्हणजे बघा, एन I L P पोर्टलवरती आल्यानंतर अशा प्रकारे लॉग इन पेज तुम्हाला दिसेल. उल्हास पे नवा साक्षरता अभियानांतर्गत असं पेज तुम्हाला ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर यामध्ये मोबाईल नंबर आणि पासवर्ड आणि तुमचा जो कॅप्चा आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. मग Ulhas N B S K पोर्टलवरती आपले लॉग इन करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला नोंदणीकृत म्हणजे तुम्ही स्वतः जो नोंदणीकृत केलेला आहे, नोंदवलेला आहे, मोबाईल नंबर आहेत तोच तुम्हाला इथे टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तिथं समाविष्ट व्यवस्थित तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी जो काही पासवर्ड असेल तो समाविष्ट करायचा आहे. म्हणजे मोबाईल नंबर टाका, तुमचा पासवर्ड टाका, त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर असलेला जो कॅप्चा कोड आहे तो तुम्हाला तिथं वापरायचा आहे. लॉग इन I D व पासवर्ड समाविष्ट केल्यानंतर या ठिकाणी समोरील कॅप्चा वापरा. त्यानंतर खालील लॉग इन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन बटन क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे पेज ओपन होईल व नोंदणीकृत रजिस्टर मोबाईलवरती सहा अंकी ओ टी पी प्राप्त होईल. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरती सहा अंकी ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला तो तो मोबाईलवरती आलेला ओ टी पी इथं फिल करायचा आहे. त्यानंतर पुनश्च एकदा तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे. पुनश्च एकदा तुम्हाला काय करायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्व व्हेरीफाय करायचा आहे O T P. Verify O T P केल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर अशा प्रकारचा पेज किंवा इंटरफेस ओपन होईल. त्यावरती तुम्हाला एक क्यू आर कोड दिसेल. अशा प्रकारचा क्यू आर कोड पाहायला मिळेल. हा क्यू आर कोड स्कॅन करून टोकन नंबर प्राप्त होईल. म्हणजे बघा, अशा प्रकारचा क्यू आर कोड तुम्हाला प्राप्त झाल्यानंतर याला तुम्हाला सुद्धा स्कॅन करायचा आहे. डिरेक्टली टोकन नंबर प्राप्त होणार नाही. यासाठी तुम्हाला enter the token from your authentication यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, क्यू आर कोड स्कॅन करण्यासाठी Authenticator नावाचं ॲप गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. मीन्स what, परत एकदा तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करण्यासाठी Authenticator नावाचं गुगल प्ले स्टोअरवरून एक ॲप डाउनलोड करायचं आहे. ते डाउनलोड केल्यानंतर, परंतु त्याआधी डाउनलोड कशाप्रकारे करायचं आहे, तर गुगल प्ले स्टोअरवरती ऑथेंटिक Authenticator ॲप डाउनलोड करण्यासाठी H T P P S double slash play dot Google dot com slash store double hash double double P A S apps slash details question mark I D is equal to com dot authenticator dot two factor dot authentication dot O T P अशा प्रकारचं एक ॲप आहेत. तुम्हाला ते काय यावरती या लिंकवरती गेल्यानंतर तुम्हाला ओपन होईल. अशा प्रकारचे इंटरफेस ओपन होईल. Authenticator ॲप वापरकर्त्यांनी डाउनलोड केल्यानंतर ते ओपन करावे व आपल्यासमोर दिलेला क्यू आर कोड Authenticator ॲपमध्ये स्कॅन करून घ्यावा. त्यानंतर तुम्हाला टोकन नंबर प्राप्त होईल. I repeat, जेव्हा तुम्ही ह्या स्क्रीनवर दिसणाऱ्या <clears throat> लिंकवरती क्लिक कराल त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक ॲप ओपन होईल. त्याला ओपन करायचं आहे म्हणजे इन्स्टॉल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिलेला क्यू आर कोड आहे हा स्कॅन करायचा आहे. हा स्कॅन केल्यानंतर क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला एक Authenticator ॲपमधून काय होईल, एक टोकन नंबर प्राप्त होईल. सर्वांनी ही नोंद लक्षात घ्यायची. क्यू आर कोड Authenticator ॲपमध्ये, I repeat, ॲपमध्ये एकदा स्कॅन करावा लागतो. क्यू आर कोड एकदा स्कॅन केल्यानंतर पुन्हा क्यू आर कोड स्कॅन करण्यासाठी येत नाही. प्रत्येक वेळेस लॉग इन करतेवेळी Authenticator ॲपमधील टोकन नंबर फक्त या ठिकाणी समाविष्ट करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस टोकन नंबर देण्यात येईल एकदाच, तोच फक्त तुम्हाला काय करावं लागेल, समाविष्ट करावा लागेल. पुन्हा पुन्हा क्यू आर कोड स्कॅन करण्याची गरज नाही. अशा प्रकारे सर्व प्राप्त टोक टोकन नंबर तुम्हाला काय करायचा आहे, या ठिकाणी वापरायचा आहे. म्हणजे तुम्हाला जो टोकन नंबर भेटेल तो इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर पुन्हा परत तुम्हाला त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर टोकन नंबर व्हेरीफाय झाल्यानंतर लॉग इन पेज ओपन झालेलं पाहायला मिळेल. मग मीन्स काय, शेवटी तुमच्या स्क्रीनवरती अशा प्रकारे लॉग इन पेज ओपन होईल, ज्यामध्ये मॅनेज युजर्स, तुमचा रिपोर्ट असेल आणि एक्झामिनेशन अँड सर्टिफिकेशन असेल किंवा तुमचे जे नोंदवलेले सर्व सदस्य यांचीसुद्धा माहिती यात येईल. आणि खास करून जो क्लस्टर युजर असेल किंवा खास करून मुख्याध्यापक असेल त्यांचे नाव इथे तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे तुम्हाला एन I L P पोर्टलवरती काम करायचं आहे आणि हे काम करत असताना वरील दिलेल्या सर्व पी डी एफच्या सूचना, पी डी एफमध्ये दिलेल्या सूचनांचं तुम्हाला चांगल्या प्रकारे निर्देश करून काम करायचं आहे आणि बघून सर्व आपल्या विद्यालयातील आपल्या विद्यालयातील म्हणजे जा ज्या गावातील आपण महसुली गावातील असतील तिथे तुम्हाला एन I L P उत्सा ullas ॲपवरती सर्वे करायचा आहे आणि माहिती करायची घ्यायची आहे. आणि आपल्या विद्यालयाच्या परिसरातील गावातील किंवा महसुली गावातील नव भारत साक्षरता अंतर्गत ने नोंदवलेले जेवढे नव साक्षर आहेत यांची माहिती आपल्याला यात इथे भरायची आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लिंक करा. पुनश्च आपल्या सर्वांचं धन्यवाद.